नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, VJSeStudyच्या यूट्यूब चॅनलवरती आपलं स्वागत आहे. नुकतीच 2025ची ब्रिक्स परिषद पार पडलेली आहे ब्राझीलमध्ये. तर त्या परिषदेमध्ये कोणत्या कोणत्या घटकांवरती चर्चा करण्यात आलेली आहे, तर त्या घटकांबद्दल माहिती देणारं एक लेक्चर आहे. हे जे लेक्चर आहे तर तुम्हाला PSIR optional, याचबरोबर मेन्समधला GS paper 2 आणि प्रीसाठी तुम्हाला करंट अफेअर्स आणि जर का पॉलिटीच्या अँगलनी त्यांनी ब्रिक्सच्या देशांबद्दल प्रश्न विचारला तर तुम्हाला या सर्व प्रश्नांची उत्तरं जी आहेत तर या लेक्चरमधून देता येतील. मेन्समध्ये आन्सर रायटिंगसाठी तुम्हाला प्रश्न जो येण्याची शक्यता आहे तर ते तुम्हाला सांगतील की नुकत्याच पार पडलेल्या ब्रिक्स परिषद 2025मध्ये कोणत्या घटकांवरती चर्चा करण्यात आली, सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न. आणि त्याच्यानंतर ते अजून एक प्रश्न तुम्हाला अशा पद्धतीने विचारू शकतात की 2025च्या ब्रिक्स परिषदेचं आउटकम किंवा आउटपुट काय होतं. आलं लक्षात? ह्या दोन प्रश्नाची तयारी करा. ह्या दोन प्रश्नाच्या उत्तराच्या अँगलनेच ह्याचं जे आपलं लेक्चर आहे तर ते आपण बनवण्याचा प्रयत्न केलेला आहे की जेणेकरून तुम्हाला ते प्री, मेन्स आणि जर का ब्रिक्सवरती इंटरव्ह्यूला प्रश्न विचारला तर तिथं सुद्धा तो तुम्हाला टॅकल करता यावा, अशा दृष्टीनं ह्या लेक्चरची रचना केलेली आहे. आणि शेवटी मग तुम्हाला जाता जाता आजपर्यंत म्हणजे ब्रिक्सच्या स्थापनेपासून ते आजपर्यंत ब्रिक्सच्या किती परिषदा झाल्या, कुठं झाल्या आणि 2026ची परिषद कुठं होणार आहे याची मी तुम्हाला थोडक्यात माहिती देण्याचा प्रयत्न करणार आहे. त्याच्यामुळे लेक्चर अगदी सुरुवातीपासून शेवटपर्यंत पहा. हा जो टॉपिक आहे ब्रिक्सचा भारताच्या दृष्टीने तर महत्त्वाचा आहेच आहे, याशिवाय आपल्या परीक्षेच्या दृष्टीने सुद्धा महत्त्वाचा असणारा हा टॉपिक आहे. त्याच्यामुळं कुठेही न स्किप करता शेवटपर्यंत लेक्चर पहा. पहिला पॉईंट आहे या 2025च्या ब्रिक्स परिषदेविषयी. 2025ची सगळ्यात महत्त्वाची म्हणजे ही परिषद होती 17वी, 6 ते 7 जुलै 2025 रोजी रिओ दी जेनेरिओ ब्राझील येथे पार पडली. आणि तुम्हाला माहीतच आहे की रिओ दी जेनेरिओ म्हटल्यानंतर आपल्याला पहिली वसुंधरा शिखर समिट आठवते, जिची इन्व्हायरमेंटशी संबंधित आहे. त्याच्यामुळे तुम्हाला ते लक्षात ठेवण्यासाठी सोपं जाऊ शकतं. परिषदेचे अध्यक्ष होते ब्राझीलचे राष्ट्राध्यक्ष लुला दी सिल्वा. घोषवाक्य होतं inclusive and sustainable global south. सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे ग्लोबल साऊथ, जागतिक दक्षिण, याच्यावरती या परिषदेमध्ये जास्त फोकस करण्यात आलेला आहे आणि याचं नेतृत्व सध्या भारताने करायला पाहिजे असं भारताचं मत आहे. त्याच्यामुळं भारताच्या दृष्टीने ही परिषद खूप महत्त्वाची ठरलेली आहे. याशिवाय याच परिषदेमध्ये युनायटेड नेशन सिक्युरिटी काउन्सिलच्या म्हणजे सुरक्षा परिषदेच्या जे परमनंट 5 देश आहेत, तर याच्यामध्ये भारत आणि ब्राझील या दोन देशांचा समावेश करण्यात यावा या दृष्टीनं या दोन देशांना या परिषदेमध्ये समर्थन देण्यात आलेलं आहे. ही जी परिषद आहे तर ती ब्राझीलची राजधानी रिओ दी जेनेरोमधील म्युझियम ऑफ मॉडर्न आर्ट येथं पार पडलेली आहे. जवळजवळ या परिषदेमधून 16,000 शब्दांचं एक आउटपुट जे आहे तर ते बाहेर आलेलं आहे. परंतु दोन महत्त्वाच्या गोष्टी घडलेल्या आहेत. या ब्रिक्सचे दोन महत्त्वाचे खेळाडू आहेत. एक आहे रशिया, की रशियाचं प्रमुख पुतीन जे आहेत तर ते या परिषदेला उपस्थित नव्हते, त्यांनी व्हिडिओ कॉन्फरन्सिंगद्वारे आपली उपस्थिती दर्शवली होती. आणि चीनचे जे प्रमुख आहेत तर तेही उपस्थित नव्हते, चीनचे पंतप्रधान या परिषदेला उपस्थित होते. त्याच्यामुळं ही परिषद यशस्वी झाली की अयशस्वी झाली याच्यावरती मात्र प्रश्नचिन्ह सध्या तरी आहे. परंतु जागतिक लेवलला कुठलीही परिषद जर का पार पडली कुठल्याही संस्था संघटनेशी संबंधित तर ती यशस्वी झाली असंच गृहीत धरलं जातं. त्या अनुषंगाने ही परिषद यशस्वी झाली असं आपण म्हणू शकतो. आता सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे या परिषदेमध्ये कुठल्या घटकांवरती चर्चा करण्यात आली आहे. पहिला सगळ्यात महत्त्वाचा घटक आहे ग्लोबल साऊथ लीडरशिप, म्हणजे की ज्याचं नेतृत्व भारताकडे यायला पाहिजे किंवा ज्याचं नेतृत्व भारताने करायला पाहिजे अशी चर्चा इथं झालेली आपल्याला दिसते. युनायटेड नेशन जी सुरक्षा परिषद आहे किंवा इंटरनॅशनल मॉनिटरी फंड किंवा वर्ल्ड बँक किंवा वर्ल्ड ट्रेड ऑर्गनायझेशन या ज्या महत्त्वाच्या संस्था संघटना आहेत तर याच्या रचनांमध्ये किंवा याच्या सुधारणांमध्ये बदल व्हावा तर याची चर्चा या परिषदेमध्ये झालेली आहे. आणि मी सुरुवातीला सांगितल्याप्रमाणे भारत आणि ब्राझीलला ह्या सुरक्षा परिषदेमध्ये परमनंट सदस्य म्हणून सदस्यत्व मिळावं यासाठी सुद्धा या दोन देशांना समर्थन देण्यात आलेलं आहे. त्याच्यानंतर ब्रिक्स पे आणि न्यू डेव्हलपमेंट बँकच्या माध्यमातून स्थानीय चलनात व्यवहार वाढवण्याचे प्रयत्नसुद्धा करण्यात येणार आहेत. ब्रिक्सचे जे 11 देश सदस्य आहेत तर या देशांमध्ये जे डॉलरवरून व्यवहार होतात तर ते डॉलरवरून न होता ज्या देशाचं जे स्थानिक चलन आहे, उदाहरणार्थ भारताचं रुपया आहे, तर हे व्यवहार सगळे भारताच्या दृष्टीनं रुपयात व्हावेत किंवा वेगवेगळ्या देशांच्या दृष्टीनं त्यांच्या स्थानिक चलनात व्यवहार व्हावेत याच्याबद्दलची सुद्धा चर्चा झालेली आहे. आणि ब्रिक्स पे हा एक नवीन इनिशिएटिव्ह सुरू करण्यात आलेला आहे. क्रॉस बॉर्डर पेमेंट सुधारायचे आणि नव्या गुंतवणूक प्लॅटफॉर्मवरती चर्चा या परिषदेमध्ये करण्यात आलेली आहे, बरोबर. त्याच्यानंतर पुढचा टॉपिक आहे हवामान निधी आणि पर्यावरण. एक नवीन इनिशिएटिव्ह सुरू करण्यात आलेला आहे, ट्रॉपिकल फॉरेस्ट फॉरेवर फॅसिलिटी याचं हा इनिशिएटिव्ह प्रस्तावित आहे. कशासंबंधी आहे? हा इन्व्हायरमेंटशी संबंधित ब्रिक्स देशांचा इनिशिएटिव्ह आहे, हे लक्षात ठेवा. तुम्हाला विचारलं जाऊ शकतं की tropical forest forever facility TFFF हा कुठल्या संस्था संघटनेशी असणारा इनिशिएटिव्ह आहे, तर तो ब्रिक्सशी संबंधित आहे. याच्याशिवाय क्लायमेट फायनान्स अजेंडा, विकसित राष्ट्रांनी गरीब देशांना निधी द्यावा यासाठी क्लायमेट फायनान्स अजेंडा आहे, तर तो सुरू करण्यात आलेला आहे.
अजून एक महत्त्वाची घटना घडामोड याच्यामध्ये घडलेली आहे. पहिल्यांदाच आर्टिफिशियल इंटेलिजन्सच्या नियमावरती, नियमन करण्यावरती चर्चा जी आहे तर ही ब्रिक्स समितीमध्ये, या ब्रिक्स समिटमध्ये झालेली आहे. विकास, समावेश आणि नैतिकता या तीन मुद्द्यांवरती भर जो आहे तर AIच्या बाबतीत किंवा कृत्रिम बुद्धिमत्तेच्या बाबतीत ह्या ब्रिक्स परिषदेमध्ये त्याच्यावरती चर्चा करण्यात आलेली आपल्याला दिसून येते. म्हणजेच काय, AI किंवा आर्टिफिशियल इंटेलिजन्सचं नियमन करणं, रेग्युलेट करणं किती महत्त्वाचं आहे हे पुन्हा एकदा चर्चेचा विषय ठरलेलं आहे. त्याच्यामुळे हे लक्षात ठेवा, हा प्रश्न तुम्हाला विचारला जाऊ शकतो. पहिल्यांदाच एखाद्या आंतरराष्ट्रीय प्लॅटफॉर्मवरती त्याच्या नियमनाबद्दल चर्चा झालेली आहे. आरोग्य आणि सामाजिक प्रकल्पाबद्दल जर का विचार करायचं झालं तर elimination of socially determined and neglected tropical diseases सारख्या WHO संलग्न उपक्रम प्रस्तावित आहेत की जेणेकरून ब्रिक्स राष्ट्रांमध्ये किंवा ब्रिक्सचे सदस्य असणाऱ्या देशांमध्ये जे वेगवेगळे ट्रॉपिकल डिसिजेस पसरत आहेत तर त्याच्यावरती कंट्रोल करण्यात यावा किंवा त्याचं समूळ उच्चाटन करण्यात यावं. यासंबंधी WHO म्हणजे वर्ल्ड हेल्थ ऑर्गनायझेशनला पकडून काय आपल्याला करता येईल का याच्याबद्दल सुद्धा चर्चा तिथं आपल्याला झाल्याचं दिसतंय. त्याच्यानंतर शांतता, सुरक्षा आणि स्थानिक संस्थांगत मजबूती, संघर्ष निवारण सगळ्यात महत्त्वाची गोष्ट आहे. आफ्रिकन पीस इनिशिएटिव्हला इथं पाठिंबा देण्यात आलेला आहे किंवा त्याचं समर्थन करण्यात आलेलं आहे. दहशतवादाविरुद्ध सहकार्यावरती भर देण्यात आलेला आहे. म्हणजे दहशतवादाचं उच्चाटन असेल किंवा जे जे देश दहशतवादाचं समर्थन करतायत तर त्यांच्यावरती दबाव आणणं आणि दहशतवादाला नष्ट करण्यासाठी दहशतवाद विरुद्ध सहकार्य करणं याच्यावरती भर देण्यात आलेला आहे. ब्रिक्सच्या आंतरिक व्यवस्थेत सुधारणा आणि समन्वय वाढवण्याचा प्रयत्न करण्यात आलेला आहे. म्हणजे ब्रिक्सचे जे 11 देश आहेत आणि त्याची मिळून जी ब्रिक्सच्या अंतर्गत व्यवस्था बनतीये तर त्याच्यामध्ये सुधारणा करणं आणि ह्या 11 देश सदस्य आहेत आणि जे वेगवेगळे देश पार्टनर म्हणून सहभागी झालेले आहेत तर त्याच्यामध्ये समन्वय वाढवण्याची गरज आहे. तर याच्याबद्दल सुद्धा चर्चा जी होती तर या ब्रिक्स परिषदेमध्ये आपल्याला झाल्याचं दिसतंय. आता या परिषदेमध्ये भारताचं योगदान काय राहिले ते पहा आणि मग आपण निष्कर्ष पाहूया. पंतप्रधान मोदींनी मल्टीपोलार वर्ल्ड आणि ग्लोबल साऊथ एकात्मतेचं समर्थन केलेलं आहे. म्हणजे तुम्हाला माहीत असेल की दुसऱ्या महायुद्धानंतर जगाची परिस्थिती बायपोलार झाली होती. म्हणजे काही देश अमेरिकेच्या बाजूने गेले होते आणि काही देश रशियाच्या बाजूने, म्हणजे अजून रशियाचं विभाजन झालं नव्हतं, त्याला आपण USSR म्हणू, बरोबर. तर USSRच्या बाजूने गेले होते. तर आता हे जगाला मान्य नाही आहे, म्हणजे जगातल्या कुठल्याच देशाला मान्य नाही की तुम्ही रशियाची बाजू घ्यावी किंवा तुम्ही अमेरिकेची बाजू घ्यावी. तर मत काय आहे, मल्टीपोलार वर्ल्ड असावं, बरोबर. म्हणजे एक ध्रुवीय बहुध्रुवीयपेक्षा, एक ध्रुवीय द्विध्रुवीयपेक्षा बहुध्रुवीय वर्ल्ड असावं किंवा बहुध्रुवीय जग असावं, अशी बऱ्याचशा देशातल्या बऱ्याचशा राष्ट्रांच्या प्रतिनिधींची मागणी जी आहे तर ते आपल्याला होताना दिसते. आणि सगळ्यात महत्त्वाचा विषय आहे तो आहे ग्लोबल साऊथचा. G7ला काउंटर करण्यासाठी किंवा रशिया किंवा अमेरिकेला काउंटर करण्यासाठी ग्लोबल साऊथ ही एक इमर्जिंग बॉडी आपण म्हणू शकतो किंवा इमर्जिंग एक भाग आहे की त्याचं नेतृत्व भारताकडे यावं आणि त्याच्यामध्ये एकात्मता असावी, याचं समर्थन जे आहे तर ते पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी केलेलं आहे. ब्रिक्सची जी 18वी परिषद होणार आहे 2026मध्ये तर त्याचं अध्यक्षपद भारताकडे आहे. याच्या अगोदर 3 ब्रिक्सच्या परिषदा आहेत तर त्या भारतात पार पडल्यात. त्याच्यामधल्या 2 परिषदा दिल्लीत आणि एक परिषद गोव्यात पार पडली. 2026ची जी 18वी परिषद आहे तर ती भारतात होणार आहे. तर मग त्या अनुषंगानं भारत पुढच्या वर्षीच्या परिषदेचं नियोजन करणार आहे. भारताच्या COP30, AI, local currency trade अशा क्षेत्रात ब्रिक्सच्या सहकार्याला चालना देण्याची सुद्धा भारताची भूमिका आहे आणि भारताचं ते योगदान राहिलेलं आहे. आता या परिषदेचे काही निष्कर्ष काढता येत आहेत का आणि हे तुम्हाला उत्तरात मग लिहिता येतील. रिओ रिसेट म्हणून ब्रिक्सने स्वतःला जागतिक दक्षिणेच्या नेतृत्वासाठी व्यासपीठ म्हणून दृढ केलेलं आहे किंवा मजबूत केलेलं आहे. आणि ब्रिक्स जे आहे तर सध्या जागतिक दक्षिणेचं किंवा ग्लोबल साऊथचं नेतृत्व करायला रेडी झालेलं आहे. आर्थिक, पर्यावरण, आर्टिफिशियल इंटेलिजन्स, सुरक्षा व संस्थात्मक सुधारणासाठी सुद्धा ब्रिक्सने आत्ता पुढाकार घेतलेला आहे. स्थिरता आणि संबंधांच्या एकात्मतेत चीन रशियाची अनुपस्थिती आणि सदस्यांमधील वैविध्य हे मुद्दे यावेळेला चर्चेत राहिलेले आहेत. कारण चीनचं कोण उपस्थित राहिलं नव्हतं, बरोबर. प्रमुख म्हणजे ब्रिक्सचे जे सदस्य आहेत तर ब्रिक्सच्या परिषदेला संबंधित सदस्य देशांचे प्रमुख उपस्थित असणं गरजेचं असतं, परंतु चीन आणि रशियाचे प्रमुख जे आहेत तर या परिषदेला अनुपस्थित होते. रशियाचे अध्यक्ष व्लादिमीर पुतीन यांनी व्हिडिओ कॉन्फरन्सिंगद्वारे आपली उपस्थिती दर्शवली, तर चीनने म्हणजे जिनपिंग उपस्थित नव्हते तर त्यांनी त्यांचे पंतप्रधान जे आहेत तर त्यांना पाठवलं होतं. त्याच्यामुळं हा मुद्दा जो आहे तर तो चर्चेचा राहिलेला आहे. अमेरिकेच्या टेरिफ भीतीमुळे जग आणि ग्लोबल साऊथमधील विभाजनात जे आहे तर ती वाढच होत आहे. कारण सध्या अमेरिका जे आहे तर वेगवेगळ्या देशांवरती टेरिफ लावण्याचा प्रयत्न करते, म्हणजे 10% अगदी चीनवरती तर 100% तरतूद त्यांनी केलेली आहे की जेणेकरून जग आणि अमेरिका याच्यातली दरी जी आहे तर ती मोठ्या प्रमाणात आपल्याला वाढताना दिसते. इवन अमेरिका आणि ग्लोबल साऊथमधली दरीसुद्धा आपल्याला वाढत असल्याचं दिसून येत आहे. तर अशा रीतीने हे काही निष्कर्ष आपल्याला इथं काढता येतील. आता आपण हे सगळं पाहिलं 17व्या ब्रिक्स परिषदेबद्दल. आता हे ब्रिक्स नक्की काय आहे तर ते आपण पाहूया. याची स्थापना झाली आहे 2006मध्ये आणि याचे सदस्य देश आहेत 11. आता हे ब्रिक्सचे जे नाव आहे तर गोल्डमॅन सॅक नावाची ही जागतिक इन्व्हेस्टमेंट बँकिंग एजन्सी आहे, तर गोल्डमॅन सॅकने याला ब्रिक्स हे नाव दिलेलं आहे. परंतु सुरुवातीला याचं नाव होतं ब्रिक, कारण सुरुवातीला याचे संस्थापक होते ब्राझील, चीन, भारत आणि रशिया. त्याच्यामुळं ह्या सर्व देशांच्या आद्याक्षराची नावं किंवा आद्याक्षरं एकत्र करून ब्रिक असं नाव तयार करण्यात आलं होतं. 2011मध्ये दक्षिण आफ्रिका याच्यामध्ये सहभागी झालं आणि त्याचं नाव जे आहे तर ते ब्रिक्स असं झालेलं आहे. 2024-25मध्ये Egypt, Ethiopia, Indonesia, Iran, Saudi Arabia आणि UAEला सदस्य दर्जा देण्यात आलेला आहे. भागीदार देश म्हणून सध्या Belarus, Bolivia, Cuba, Kazakhstan, Malaysia, Nigeria, Thailand, Uganda आणि उझबेकिस्तान हे भागीदार देश म्हणून काम करत असल्याचं आपल्याला दिसतंय. आता ह्या ब्रिक्सचे उद्दिष्ट काय आहेत की ज्याच्यावरती तुम्हाला प्रश्न विचारणं अपेक्षित आहे? तर बघा, सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे सदस्यांमध्ये आर्थिक, राजकीय आणि सामाजिक सहकार्य मजबूत करणं, आंतरराष्ट्रीय प्रशासनात जागतिक दक्षिण देशांचा प्रभाव वाढवणं. हा गट संयुक्त राष्ट्र, IMF, जागतिक बँक आणि जागतिक व्यापार संघटना यासारख्या जागतिक संस्थांची वैधता, सहभागातील समता आणि कार्यक्षमता सुधारण्याचा प्रयत्न करतोय. हे मी तुम्हाला वाचून का दाखवतोय? ही ॲज it is माहिती जी आहे तर ती ब्रिक्सच्या वेबसाईटवरून घेतलेली आहे, लक्षात ठेवा. आणि याच्यावरती तुम्हाला प्रश्न विचारणं अपेक्षित आहे. खालीलपैकी कोणतं ब्रिक्सचं उद्दिष्ट नाही किंवा खालीलपैकी कोणती ब्रिक्सची उद्दिष्ट आहेत हे लक्षात ठेवा. याशिवाय उगवत्या किंवा इमर्जिंग इकॉनॉमीमध्ये सहकार्य वाढवणं, जागतिक व्यवस्थामध्ये सुधारणा घडवणं, कुठल्या कुठल्या युनायटेड नेशन, IMF आणि वर्ल्ड बँक, विकसनशील देशांचं हित जपणं, बहुध्रुवीय म्हणजे मल्टीपोलार जागतिक व्यवस्था प्रस्थापित करणं, सामाजिक, आर्थिक आणि राजनैतिक आणि याचबरोबर तांत्रिक सहकार्याला प्रोत्साहन देणं ब्रिक्स सदस्य देशांमध्ये, ही या ब्रिक्सची काही उद्दिष्ट आहेत. आता बघा, ब्रिक्स उपक्रम जे आहेत तर प्रामुख्यानं तीन स्तंभाभोवती फिरतात. पहिला स्तंभ आहे राजकारण आणि सुरक्षा, पॉलिटिक्स अँड सिक्युरिटी, अर्थव्यवस्था आणि वित्त, economy and finance, P2P म्हणजे पब्लिक टू पब्लिक किंवा पीपल टू पीपल, लोकांपासून लोकांपर्यंत किंवा नागरी समाज, हे ब्रिक्सचे तीन स्तंभ आहेत. आणि ब्रिक्सचे जे वेगवेगळे उपक्रम असतात तर या तीन स्तंभाभोवतीच आपल्याला फिरताना दिसतात. याच्यावरती प्रश्न विचारणं साहजिक आहे, कारण त्यांनी वर्ल्ड बँकेवरती जर का विचारलेला होता मोस्ट फेवर्ड नेशनबद्दल तर ते ब्रिक्स याच्याबद्दल प्रश्न विचारू शकतात. आत्तापर्यंत ब्रिक्सच्या परिषदा किती झालेल्या आहेत, कुठं झालेल्या आहेत, त्याची लिस्ट जी आहे तर ती तुम्हाला इथं दिसते. 2009ला पहिली परिषद जी होती रशियामध्ये झालेली होती. 2025ची जी परिषद आहे 17वी तर ती ब्राझील इथं रिओ दी जेनेरिओ. भारतामध्ये बघा 2012ला नवी दिल्लीत पार पडलेली होती, त्याच्यानंतर 2016ला गोव्यात पार पडलेली होती आणि त्याच्यानंतर 2021ला नवी दिल्लीत पार पडलेली होती. 2026ची जी 18वी परिषद आहे तर ती भारतात होणार आहे आणि ती कुठं पार पडेल तर ते अजून काही डिक्लेअर त्यांनी केलेलं नाही आहे. तर त्या अनुषंगाने लक्षात ठेवा, या सगळ्या महत्त्वाच्या गोष्टींची माहिती जी आहे तर ते मी तुम्हाला इथं दिलेली आहे. याच्याबद्दल तुम्हाला अजून काही डाऊट, क्वेरीज, क्वेश्चन, सजेशन असतील तर खाली कमेंट बॉक्समध्ये कमेंट करा, तुमच्या प्रश्नाची उत्तरं दिली जातील. चॅनलवरती नवीन असेल तर सर्वप्रथम चॅनल सबस्क्राईब करा, शेजारची बेल आयकन दिली ती प्रेस करा, जेणेकरून नवीन लेक्चरचे नोटिफिकेशन सर्वात पहिल्यांदा तुम्हाला येतील. लेक्चर आवडलं असेल तर लाईक करा, जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा आणि चॅनल सबस्क्राईब करा. तुर्तास आता आपण इथं थांबूया. Thank you so much, धन्यवाद मित्रांनो. नेक्स्ट लेक्चरमध्ये आपण भेटूयाच.